जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे फ्रीस्टाईल भटकंतीच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर नेक्स्ट वीकमध्ये आम्ही जातो आहे काश्मीर विंटर ट्रिपसाठी. म्हणजे आता सध्या विंटर सीझन चालू आहे, तर विंटर सीझनमध्ये आम्ही जात आहे. आणि विंटर सीझनमधला पण तिकडं तो कलाई कलान का चलाई कलान असा सीझन सुरू झाला आहे. तो 40 दिवसाचा सीझन असतो. तर त्या 40 दिवसामध्ये तिथं डेंजर थंडी असते, म्हणजे -5, -10 असं तिकडं टेम्परेचर राहते आणि त्या टेम्परेचरची आपल्याला तेवढी सवय नाही आहे. मग अशा विंटर सीझनसाठी तुम्हाला घरूनच पूर्ण प्रिपेअर होऊन जायचं आहे, कारण की तिथं गेल्यावर तुम्ही काय काय करणार आहे, फिरणार आहे का शॉपिंग करणार आहे. आणि टुरिस्ट प्लेस असल्यामुळे तिथं कॉस्टली पण खूप असते सामान. तर तुम्ही ओव्हर प्रिपेअर्ड असं चालेल, पण अंडर प्रिपेअर्ड नको. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो मी काय काय तयारी केली आहे. माझासुद्धा पहिलाच अनुभव आहे, मला पण तेवढा एक्सपिरियन्स नाही आहे अशा थंडीत जाण्याचा. ही 2 जानेवारी आहे आणि आम्ही नेक्स्ट वीकमध्ये 8 जानेवारीला इथून निघणार आहे. तर मी न्यूजमध्ये पण बघितलं होतं की 2 जानेवारीला म्हणजे आज तिकडं सोनमार्ग वगैरे तो एरिया बंद ठेवला आहे 6 तारखेपर्यंत. तर होप करतो की आम्हाला तसा काही प्रॉब्लेम नाही येणार नेक्स्ट वीकमध्ये. ते सांगता येत नाही नेचरचं काय होईल कसं होईल, पण तरी आपली तयारी फुल पाहिजे जेव्हा तुम्ही काश्मीर ट्रिप प्लॅन करणार. ज्यांना पण काश्मीर ट्रिप प्लॅन करायचं आहे फ्युचरमध्ये, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होईल. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि तुम्हाला मी दाखवतो काय काय मी कॅरी करतो आहे सामान. तर हे मित्रांनो हे बघा, एवढं सामान मी सोबत घेऊन जात आहे. थोडं अजून पण आहे, पण मी जे तुम्हाला उपयोगाचं आहे, म्हणजे जे तुम्हाला लागेल तिथे इम्पॉर्टंट तेच दाखवत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे मायनसवाले जॅकेट्स तिथं फार आवश्यक आहे. तर हे -10चं जॅकेट आहे. तर हे याचा वन टाईम यूज असेल, जर तुम्हाला तुमच्या मित्राकडून कोणाकडून भेटलं तर ते घेसाल, नाहीतर हे जवळपास याची किंमत आहे 4,000 ते 5,000 रुपये. तर मी माझ्या मित्राकडून घेतलं आहे, प्रवीणकडून, कालच त्याच्याकडून आणलं. तर हे -10पर्यंत चालते. तो त्याने चायनामध्ये यूज केलेला आहे आणि हे त्यानेच दिले मला हँडग्लोव्स. नंतर दुसरं आहे इम्पॉर्टंट हे बॉडी वॉर्मर. तर हे बॉडी वॉर्मर तुमची बॉडी म्हणजे तुमच्या बॉडीची हीट आहे ना बाहेर जाऊ देत नाही. तर हे अप्पर आहे आणि हे लोअर आहे. तर एकदम हलक्याच वजनाने हे तुम्ही एकदम स्किन टाईट होतात बॉडीला. तर याच्यावरती तुम्ही अजून तुमचे लेअर घालू शकतात. तर हे जे जॅकेट आहे याच्यामध्ये तुम्हाला लेअरिंग करावं लागेल, तसं हे काम करत नाही. याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 लेअर यूज करावं लागतील, कमीत कमी तीन लेअर यूज करावं लागतील, तेव्हाच हे -10 -15पर्यंत जाते. नंतर हे आपले नॉर्मल जॅकेट्स आहेत. नंतर हे ट्रॅकिंग पॅन्ट, हे ट्रॅकिंग पॅन्ट हे Decathlonमधून घेतले मी. हे फुल स्लीव्ज टी शर्ट आहेत, नॉर्मलच आहेत पण जाडमध्ये आहेत, थोडे गरम आहेत. आणि हे स्वेटर आहे, आणि हे सॉक्स आहेत, उलन सॉक्स नाही आहे पण जाडमध्ये आहेत, तर मी 2-3 पेअर घेतलेले आहेत. आणि हे एक्स्ट्रा हँड ग्लोव्ज, तर याच्यामध्ये थोडं मोबाईल कॅरी करायला इझी पडते, कारण की ते हँड ग्लोव्ज खूप मोठे आहेत, हे बघा. तर याच्यामध्ये मोबाईल कॅरी करायला थोडं डिफिकल्ट जाईल, तर त्यासाठीच मी एक्स्ट्रा घेतले आहेत. आणि हे कानासाठी घेतले, कानटोपी वगैरे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा ट्रॅकिंग शूज. हा CTRचा शूज आहे, मी पुण्यातूनच घेतला होता. तर हा थोडाफार वॉटरप्रूफ पण आहे, पाणी जात नाही याच्या आतमध्ये. तर हे रबरी सॉक्स आहेत, ज्याचे शूज वॉटरप्रूफ नाही आहेत ते हे रबरी सॉक्स घेऊ शकतात. हे 99 रुपयालाच आहे एक. तर तुम्ही सॉक्सवरून सॉक्स घातले तर तुमच्या तळपायापर्यंत पायापर्यंत पाणी नाही जाणार, म्हणजे तुमचे पाय ओले होणार नाही. कारण की अशा थंडीत तिकडे पाय ओले झाले तर ते पायाला थोडं म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतो ना, हायपोथर्मिया वगैरे होऊ शकतो. तर ती ऑर्डर आजच आली माझी. तर त्याचा वॉटरप्रूफ शूज नाही आहे, ते कॅरी करू शकतात. नंतर आहे गॉगल. गॉगल आवश्यक आहे ब्लॅक कलरचे. स्नो सगळं व्हाईट असल्यामुळे तुमच्या डोळ्यांसाठी चांगला आहे गॉगल, एखादा एक्स्ट्रा ठेवा सोबत, तुटू पण शकतो प्रवासात. नंतर हे पॅड्स आहेत, warmer pad, foot warmer, body warmer आणि हँड वॉर्मर. याचा इफेक्ट जवळपास 5 घंटे दिला आहे, 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत हे गरम करते. हे body warmer 50 degree Celsius up to 10 hours. तर याचा यूज कसा करायचा आहे, हे शेक करावं लागते आणि मग तुम्हाला तुमच्या बॅगमध्ये, बॅग किंवा मग तुमच्या स्टमकजवळ हे ठेवू शकता तुम्ही. तर हे ना एकदम स्किनजवळ नाही ठेवायचं, म्हणजे एखादी लेअर घ्यायची, म्हणजे आता थर्मल आहे तर थर्मलच्या वरती तुम्ही असं हे ठेवू शकता. एकदम स्किनजवळ ठेवलं तर हे दिलं आहे ना 50 डिग्री सेल्सिअस, तर ते स्किनला थोडं भाजू पण शकते, त्यामुळे डायरेक्ट स्किनजवळ नका ठेवू. आता हे सॉक्ससाठी आहे, तर एखादं एक सॉक्स घाला, त्याच्यावरतून मग तुम्ही ठेवा आणि त्याच्यावरती शूज घाला. तुम्हाला याचा यूज करून दाखवेल मी माझ्या येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे कसं याचा इफेक्ट कसा आहे, कसं यूज करायचं हे पूर्ण डिटेल मी व्हिडिओमध्ये दाखवेल. त्यावेळेस कुठं आपण ट्रॅफिकमध्ये तिथं 7 ते 8 घंटे पण फसतात लोकं बरेच, म्हणजे मी पाहत होतो न्यूजमध्ये. तर अशा वेळेस आहे ना तुम्हाला तिथं शेकोटी तर काही भेटणार नाही, तर मग हे बॉडी वॉर्मर कामात पडतील. आणि ह्या काही टॅबलेट्स आहेत, याच्यामध्ये पेन किलर, लूज मोशन, कोल्डसाठी मी टॅबलेट ठेवले आहेत 5-5. गरज तर नाही पडणार पण असू सोबत. हे हार्ड कॉपीज आहेत गंडोला राईडचे, फेज 1 फेज 2, तर ते मी हार्ड कॉपीज काढून ठेवले आहेत. तिथं नेटवर्क असेल नसेल त्यामुळे सोबत असलेलं बरं. आणि हे ID proof आहेत, आधार कार्डची झेरॉक्स. तुमचं ओरिजिनल ID proof पण सोबत ठेवा, ते आवश्यक आहे तिथे.
एक गोष्ट सांगायची विसरून गेलो मी, जम्मू अँड काश्मीरमध्ये तुमचं प्रीपेड सिम चालणार नाही तिकडे महाराष्ट्रातलं, तर तुमच्याकडे पोस्टपेड सिम असणं आवश्यक आहे. किंवा मग दुसरं ऑप्शन आहे, तुम्ही तिथं पोचल्यानंतर श्रीनगरला किंवा जम्मूला तिकडचं प्रीपेड सिम घ्यायचं, त्याची किंमत 300 ते 400 रुपये राहते जवळपास. होप करतो की सगळी ट्रिप छान जाईल. काश्मीर म्हणतात स्वर्ग आहे, तो स्वर्ग आपला अनुभवायचा, म्हणजे सह्याद्री ते आपल्याला आता हिमालयपर्यंतचा प्रवास करायचा आहे. तर मिनी स्वित्झर्लंड. <laughs> तर असं होतं मित्रांनो, ही होती माझी तयारी. तुमचं समजा तुम्हाला कोणते पण क्वेश्चन असतील ना, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याचे आन्सर करेल. मित्रांनो, तसं तर काश्मीरबद्दल बराच कंटेंट आहे यूट्यूबला, पण तो मोस्टली हिंदी आणि इंग्लिशमध्येच आहे. तर तुम्हाला मराठी कंटेंट फार क्वचित सापडेल. पण freestyle bhatkanti या चॅनलवरती तुम्हाला पूर्ण काश्मीर सिरीज ही काश्मीर प्रवास हा मराठीमध्येच पाहायला मिळणार आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत एन्जॉय करा kashmir trip. तर असा होता हा छोटा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि जे माझे आता अपकमिंग व्हिडिओज येतील ते बघण्यासाठी तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझ्या नेक्स्ट व्हिडिओचे. तर चला मग हा व्हिडिओ तर संपवतो. जय शिवराय, बाय बाय.